नमस्कार मंडळी, माझे नाव आहे चंकी. आज anjali आणि ranaदाचं लग्न आहे, पण मी ते होऊ देणार नाही, कारण माझं anjaliवर प्रेम आहे. बघा मी किती सुंदर आहे, गुबगुबीत आहे. anjali, करशील ना ग माझ्याशी लग्न? मी ranaदाशी लग्न होऊ देणार नाही. आज मी मांडवात काहीतरी अजब करून टाकेन. आज संध्याकाळी बघून घ्या, मी हे लग्न होऊच देणार नाही. anjali, तू फक्त माझी आहेस, माझीच राहशील. काय आहे त्या रानामध्ये? नुसतं चालतंय की चालतंय की करतंय, नुसते धोंडे भरले त्याच्या डोक्यामध्ये. माझ्याशी लग्न कर. बघ, माझी उसाचीच नाही तर कापसाची पण शेती आहे आणि मी जगात खूप प्रसिद्ध आहे. चल भेटूया, येतो मी मांडवात.